हाय, हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आहे साक्षीची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, बरेच दिवस मला तुम्हाला दाखवायचं होतं की मी सेटवर makeup कसा करते. तर म्हटलं आज थोडा निवांत वेळ आहे, लेट कॉल टाईम आहे आणि सीन लागायला पण बराच वेळ आहे, त्यामुळे म्हटलं दाखवूया तुम्हाला मी कसा makeup करते आणि कुठली कुठली products यूज करते ती. So let's start. हां, आमचा रोशू आहे, आमचा makeup आर्टिस्ट, गुणी बाळ आहे, रोशू बेबी येतो माझा. <laughs> येस, सगळ्यात आधी स्किन केअर करूया. रोशू, मला टिश्यू दे ना. हा, वा, वॉटर स्प्रे केलेला आहे. स्किन क्लीन करूया. आणि माझ्याकडे ना हे फेस मिस्ट आहे. सो हे खरं तर रोज वॉटर आहे, जे आपल्याला वेस्ट साईडमध्ये मिळतं, स्टुडिओ वेस्टचं आहे आणि काहीतरी नाईन्टी नाईन रुपीजला मिळतं. सो मी ते घेतलं होतं आणि खूप चांगलं आहे. makeup च्या आधी असं स्प्रे करायचं, थोडं लांबून स्प्रे करायचं, हां, डोळ्यात वगैरे जायला नको. आणि ते ड्राय होईपर्यंत थांबायचं, नॅचरली ड्राय होऊ द्यायचं ते. येस, सो हे ऑलमोस्ट ड्राय झालेलं आहे. आता यावर आपण लावणार आहोत मॉइश्चरायझर. सो सध्या मी रॉयल रूट्स बाय अद्विका म्हणून एक माझी मैत्रीण आहे, तर ती स्वतःही सगळी products बनवते, तर तिच्याकडून मी हे मॉइश्चरायझर बनवून घेतलेलं आहे. आणि हे डे क्रीम आहे बेसिकली, आणि एकदम असा ना कूलिंग इफेक्ट आहे ह्याचा, एकदम थंड थंड वाटतं हे लावल्यावर. थोडंसंच लावायचं कारण ते इनफ असतं तेवढं. आणि छान मसाज द्यायचा स्किनला. स्किन तुमची छान असेल ना तर खूप products use करायची तुम्हाला गरज नाही भासत, म्हणजे खूप बेस यूज करायची गरज नाही भासत, थोडं थोडक्याच बेसमध्ये सगळं होऊन जातं. सनस्क्रीन तर मी डॉट अँड कीचंच वापरते, जे याआधीसुद्धा तुम्हाला मी दाखवलं होतं मी जी products use करते त्यामध्ये. डॉट अँड कीचं सनस्क्रीन माझं. हे जे काही दाखवतात आपल्याला डी आय वाय असं लावायचं, तर <laughs> तसं नखरे करत लावायचं सनस्क्रीन. येस, पण सनस्क्रीन थोडं जास्त लावायचं आणि सनस्क्रीन लावणं मस्टच आहे. हे तुम्हाला व्हाईट हेड्स आणि ॲक्ने वगैरे असतील, पिगमेंटेशन असेल तर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे तुमचं स्किन केअर रुटीन असलंच पाहिजे.
आणि सगळ्यात छान स्किन केअर रुटीन तुमचं केव्हा तुम्ही करू शकता माहिती आहे का? नाईटला. कारण रात्री आपण झोपतो, आपली स्किन शांत असते, आपण काही अशी वटवट करत नसतो, तेव्हा ते छान स्किनमध्ये मुरून जातं सगळं. आणि आता लावायचं आहे प्रायमर. प्रायमर लावूया. पी एस सीचं प्रायमर आहे. मी आधी इनसाईडचं प्रायमर यूज करायचे, ते पण मला सूट व्हायचं, पण हे पी एस सीचं ऑइल प्रायमर आहे जे आमच्या मणीचं आहे खरं तर, त्याने मला दिलं आहे, ते मी यूज करते, पण हे सुद्धा मला छान सूट होतं. Good morning.
Good morning.
So आपण लावूयात आता.
ए, माझी इकडे काल एक वायर राहिली का?
<laughs> कसली वायर?
व्हाईट कलरची. हा.
तुझ्या जीवात जीव आला का?
हो ग. मी सविताला पण फोन केलेला.
येस, सो सगळं सेट झालेलं आहे आणि आता आपण makeup स्टार्ट करूया. सगळ्यात पहिली गोष्ट कन्सील करायचं. आणि मी ना सध्या कन्सीलमध्ये एन जी ज्याला आपण म्हणतो, कंटोर ज्याला म्हणतो आपण, बेस कंटोर, ड्राय कटिंग्ज असतात आणि हे बेस कटिंग्ज असतात. सो हे बेस कंटोर जे मी आहे ते यूज करते. हा जो ब्राऊन कलर जो असतो, जो आपण कटिंगसाठी यूज करतो, जिथे आपल्याला वाटेल थोडीशी अनइवन स्किन आहे तिथे लावायचं. सगळ्या इंडियन स्किन टोनला ना इथे थोडंसं ब्लॅक असतं, माझं नाही आहे पण असतं. हा माझा फेक्स फेस वॅक्सचा पराक्रम, तसे थोडेसे डाग राहिलेत अजून. अंडर आईज करायचे, खूप करायचं नाही हां, थोडंसं थोडंसं.
Good morning.
Good morning बहन,
चलो रेडी होते हैं।
चलो.
इतना आलसीपन लेके गुड मॉर्निंग बोल के इतना आलसी.
लोग नाइट सीन कर रहे हैं. ये सुबह सुबह नाइट सीन सोने का.
आणि कन्सील केल्या केल्या लगेच पावडर लावून टाकायची लगेच,
पिंक कलर
म्हणजे ते स्प्रेड होत नाही, सेट होऊन जातं. म्हणजे काय होतं, आपण आयशॅडोज करेपर्यंत हे सेट होऊन जातं.
मिल गया ना, कहीं जा सकते.
आता आयशॅडोज करायचे सगळ्यात आधी, कारण बेस झाल्यानंतर आयशॅडोज केले आपण तर ते सगळी पावडर इकडे असं त्यात ते कलर्स पडत असतात, बेस खराब होऊन जातो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आधी आयशॅडो करायचं. माझा बेस कुठं आहे?
माझं हां, सो गेली दोन वर्ष मी बरवाचा बेस यूज करते. <clears throat> हा ब्रँड पुण्याचा आहे आणि हा तूप बेस आहे, त्यामुळे आपल्या स्किनला कुठलाही त्रास होत नाही, स्किन डल होत नाही, टॅनिंग होत नाही आणि काहीच काहीच म्हणजे पिंपल्स येणं आणि ह्या सगळ्या गोष्टी यामुळे होत नाहीत. त्यामुळे मी हा बरवाचा बेस यूज करते. <clears throat> लावूया. आणि तो थोडासाच यूज केला ना तरी चालतो. माझा बेज स्किन टोन आहे, सो मी तो यूज करते. नाही, आयशॅडोच करायचे होते ना, <laughs> चुकून इथे लावलं. <laughs> आपल्याला आयशॅडोच करायचे, सो आयशॅडोज आधी बेस लावूया.
इतनी जल्दी बुलाए इन लोगों का लंच के बाद ही हुआ. क्या है तुम्हारा?
बेसवर पावडर लावायची.
मार खाना क्या मेरे हाथ से?
अरे दीदी को कुछ वीडियो वीडियो बना रही है वो.
आप थोड़ा सा धीरे से बात कर सकते हो क्या दीदी?
मैं इधर धीरे, चुप रहो चुप रहो चुप रहो, इतना इशारा कर रही उसको, ये बड़बड़ किए जा रही है.
अरे वो आदमी मेरे को पिन चुभा.
चुप रहो तुम, ये मार रही है कुछ ना कुछ ना.
ऐकण्यातली बाई आहे कधी.
काय खरंच मी एवढा हळूहळू करतेय, काय पडलेली नाही हिला कशाची.
अरे तो उनके
विरवते मला.
पिन चुभा रहे मुझे, तो क्या मैं आराम से बात करूँ उनसे?
सो माझ्याकडे कळलं तुम्हाला, सेटवर तुम्हाला काही जर दाखवायचं असेल तर हिचा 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 गोंधळ असणार आहे.
हिचा गोंधळ दाखवा प्लीज.
मार्सचं आयशॅडो पॅलेट आहे, ते मी यूज करते. आपण हा कलर यूज करूया अगदी सगळ्यात बेससाठी, फक्त लाईट कलर तो आहे तो यूज करूया. Then माझ्याकडे दुसरं पॅलेट आहे, ते हे कुठलं पॅलेट आहे? मॅटलूपचं असंच एक मी काहीतरी घेतलं होतं आयशॅडो पॅलेट, पण त्याच्यामधले कलर्स खूप सुंदर आहेत. सो आता आपण हा आणि हा, दिस अँड दिस, हे दोन कलर मिक्स करून लावणार आहोत आपण. सो आपण हाफ सर्कलला हा कलर मारलेला आहे, आय शॅडोमधला कलर मारलेला आहे. घराचंच पेंटिंग करते असं बोलते मी. तेरी तेरी ख्वाबों में क्या है ब्ल्यू, असं गाणं आहे ना काहीतरी, ब्ल्यू.
आई आठवतो तुला, तिच्यासारखी नको दिसायला.
आणि इथे मध्ये फील करण्यासाठी हा हे दोन्ही कलर मर्ज करण्यासाठी आपण असे झिगझॅग, चमकी, शिमर असं काहीतरी यूज करायचं, म्हणजे ते छान दिसतं.
छान मर्ज. सो खूप हेवी असं वाटायला नको, लाईट लाईट लाईट. झालेत आय शॅडोज करून आपले. आता बेस करूया फटाफट फटाफट. अब स्प्रेड करेंगे. ह्याला थोडासाच वॉटर स्प्रे, थोडासा स्पंज भिजवायचा, कारण हा ऑलरेडी तूप बेस आहे, त्यामुळे ते जर पाणी पाणी झालं तर बेस बसणार नाही. झाला सुद्धा स्प्रेड. आता फक्त फिनिशिंग द्यायचं थोडं. मी लास्ट टाइम पण तुम्हाला एक makeup video करून दाखवला होता, पटपट पाच प्रॉडक्ट्स यूज करून. तर तो लिक्विड बेस होता, I guess me faces कॅनडाचा फाउंडेशन होतं ते. सो जेव्हा ए सी फ्लोअर असतो ना, पूर्ण ए सी फ्लोअर, तिथे तुम्ही लिक्विड बेस यूज करू शकता. पण आमच्या इथे काही म्हणजे ए सी फ्लोअर आहे, पण आम्हाला सीनमध्ये असं बंद करावा लागतो ए सी, त्यामुळे तो वितळू शकतो, मेल्ट होऊ शकतो, त्यामुळे तिथे नाही यूज करू शकत. कम्प्लीट जिथे फुल ए सी आहे, सेंट्रलाइज ए सी आहे, तिथे तुम्ही यूज करू शकता लिक्विड बेस, नाहीतर मग हे साधे असेच बेस यूज करायचे. अब करेंगे हम कॉन्टोरिंग, ज्याला आम्ही कटिंग्ज म्हणतो. तर त्याची स्टिक असते, ही माझ्याकडे कुठली आहे, एन वाय समथिंग काहीतरी स्टिक आहे माझ्याकडे, मी त्यानेच कटिंग करते. आता कुठून घेतली होती ती, पण नायकावरून घेतलेली वाटतं, आठवत नाही. तर जॉ लाईन इथे आणि नोज कटिंग एवढं आपण करायचं असतं. सो ती जॉ लाईनला कटिंग करून घेऊया. झालं जॉचं कटिंग. कटिंग असं करायचं दिसलं नाही पाहिजे, ते नॅचरल वाटलं पाहिजे सगळं. इथे करायचं, इथे. हे कोणी गाणं गात होतं का आता सकाळी?
हम्म.
कोण? तू का? म्हणून माझ्या तोंडात आहे वाटतं ते. आणि आता नोज कटिंग, दोन्ही साईडने असं कटिंग करून झालं. आता मध्ये आपला जो बेस आहे तो लावायचा, म्हणजे नोज असं शार्प दिसतं.
रोजच व्हिडिओ करायला पाहिजे असं वाटतंय. नोज कटिंगच चांगलं झालं. डिंग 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 डिंग. पटापट पावडर लावून टाकायची. आज जरा थोडासा वेळ आहे त्यामुळे ना थोडी जास्त पावडर लावू शकते मी, म्हणजे सेट होऊन जातो makeup. आणि सगळ्यात आधी पावडर अंडर आईजना लावायची, या साईडने अशी लावायची, या साईडने इथे, म्हणजे क्रॅक होत नाहीत under eyes crack. Dab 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 करत राहायचं. लाफिंग लाईन्स, ज्या आपल्या चेहऱ्यावरच्या फाईन लाईन्स असतात ना, त्या अशा क्रॅक होत नाहीत. हां, माझ्याकडे कॉम्पॅक्ट आहे, मी घेतलेलं मार्सच आहे ना हे, कुठलं घेतलं होतं? हो, मार्सच कॉम्पॅक्ट आहे. आता री किती दोन दिवसांपूर्वीच घेतलं मी. आता करायचं ड्राय कटिंग. हे जे आपण केलं होतं ते बेस कटिंग, आता ड्राय कटिंग करायचं. <coughs> सॉरी, हा ब्रश, हे ड्राय कटिंग कुठला आहे हा ब्रँड? कप्पी केक असं काहीतरी आहे. पावडर कटिंग म्हणतात, म्हणजे पावडर कटिंग करायचं ह्याचं.
जास्त नाही, कमी झालं.
मग तुम्ही म्हणाल आता आपण बेस कटिंग केलंय, मग हे पावडर कटिंग कशाला? बेस कटिंग केल्यानंतर आपण त्याच्यावर पावडर लावतो, सो ते लाईट होऊन जातं. मग हे शार्प होण्यासाठी. ये आता आपण ब्लश करूया. ब्लश तसं मी करतेच ब्लश, आता प्रॅक्टिकली करूया. ओ शिट, काहीतरी फालतू जोक मारते मी. रोशू, माझं ब्लश कुठे आहे?
होतंय.
हा मिळालं, फेसेस कॅनडा. फेसेस कॅनडाचे काय प्रॉडक्ट्स आहेत, ट्रस्ट मी ऑन दिस, खूप मस्त प्रॉडक्ट्स आहेत. हे बघा, इथपर्यंतच नाही आणायचं ब्लश,
दीदी लायनर करणार
हम्म
लायनर करणार.
हम्म उसको कुछ नहीं होगा.
एवढं लाईट करायचं, जसं सुंदर एका बाजूने असं असं दिसलं पाहिजे असं.
दीदी एक मिनिट रुको ना. टोचला ब्रश.
त्यांच्यात काय टोचतं प्रश्न?
आता मला टोचतला तर काय करतो?
माझ्याकडे काही फालतू एवढा.
आमचा रोशू मालवणातला आहे, सो तिकडची तो भाषा बोलतो आणि इतका गोडवा आहे त्याच्या भाषेत. काय रे सांग. तो बूच हा ना तो लूज हा.
आपण आयब्रोज करूयात. एक टिश्यू घ्यायचा, वॉटर स्प्रे मारायचा त्यावर आणि आधी पुसून घ्यायचे आयब्रोज, कारण बेस वगैरे केल्यानंतर त्या अशा पावडरी झालेल्या असतात.
हम्म दीदी.
आयशॅडो पॅलेट माझ्याकडे खूप जुनं आहे, बराच काळ वापरते मी ते. कुठलं आहे ते पण माहीत नाही आता.
ते एक मिनिट वरती.
आणि ब्रश. आयब्रोज करणं म्हणजे एक टास्क, it's a task. पण आज झालं, पटकन झालं. आज तो क्या खुश हूँ मैं. वाव, मेबलिनचा मस्कारा. मला हेवी मस्कारा खूप आवडतो, दिवसभर राहतो, सारखा सारखा करण्याची गरज नाही भासत. दिल मागे मोर.
थोडंसं जास्त केलं आयशॅडो, कमी
काजळ लावूया, काजळ काजळ.
आणि काय
कळत नाही कोणामुळे दुखतं, कोणामुळे दुखतं.
काजळामुळे लुकच चेंज होऊन जातो, चेंज.
आयब्रो पण आयब्रो पण लय मॅटर करतो.
हो यार, सिरियसली. आता आपण करूया आयलायनर. मी तुम्हाला आयलायनरचा व्हिडिओ नाही विसरले वाटतं. खूप जण म्हणत होते प्लीज ताई लायनरचा व्हिडिओ कर, लायनरचा व्हिडिओ कर. ता दाखवते मी तुम्हाला, ता सब दिखाऊंगी, सब एक एक करके. माझी व्हॅनिटी खराब झाली आहे. माझ्याकडे आधी मोठी व्हॅनिटी होती, ती मी चेंज केली आणि आता मी ही अशी, ही माझी व्हॅनिटी आहे. सगळी क्लीन केलं पाहिजे, क्लीन क्लीन करणं गरजेचं आहे. पडला माझा फोन. माझ्याकडे हे स्विस ब्युटीचं लायनर आहे, जे टू इन वन आहे. हे पण लायनर आहे, ड्राय लायनर. याच्यामध्ये वॉटर स्प्रे मारून करायचं लायनर, पण ते खाली सगळं येतं, त्याचा काही यूज नाही. आणि हे जेल लायनर आहे. सो असं घ्यायचं, थोडंसं ऑइल टाकायचं यामध्ये. आता यामध्ये ऑलरेडी थोडंसं ऑइल होतं, त्यामुळे तसं वेट वेट राहतं. आणि मग लावायचं. वू विंग शिंग अँड ऑल दिसत आहेत ना तुम्हाला माझ्या विंग्स.
लाव ना. आहे थोडं संपवून टाकणार.
वूहू, हो गया हमरा लाइनर.
चलो स्टार्ट करते हैं हम भी.
दो मिनट, मेरे को लिपस्टिक ही लगाने दो, बाद में करते हैं. झालंय सगळं, झालंय सगळं झालंय, फक्त लिपस्टिक लावायचे. आधीची लिपस्टिक काढून टाकते. मी नवीन लॅक्मेची लिपस्टिक घेतली आहे, जी मला भरपूर आवडली आहे, भरपूर, खूपच सुंदर आहे. आणि त्याच्याबरोबर मी फेसेस कॅनडा अशा दोन लिपस्टिक्स मिक्स करून लावते, ही लॅक्मेची आणि ही फेसेस कॅनडाची. पण त्याआधी आपण लिप बाम लावूयात की छानसा. मिनिमलिस्टचा लिप बाम आहे माझ्याकडे. हा खूप डार्क कलर आहे, सो इथे एपिसोडमध्ये खूप असा ओठच दिसतील माझे, हे दिसणारच नाही. आणि थोडा हा कलर मिक्स करते त्यात. Just looking like a wow.
Good morning madam.
Good morning. तर असा आपला makeup झालेला आहे.
कितना दे? कितना दे? क्यों रे?
आणि आणि येस, नेक्स्ट आपण makeup करायचा, पण मी जेव्हा चेंज करेन तेव्हा हे सगळं काढून छान नेक्स्टचा makeup करेन.
कितना बोला? बोले क्या?
Thank you guys, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात. असंच प्रेम करत राहा आणि आणि माझं चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
और पूछना तो बता दे.
Love you guys.